नमस्कार. खरंच नवरा शेतकरी असेल तर मुलीची किती हौसमौस होती ते पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का. खरंच हे शक्य आहे का? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल कोणत्याच मुलीला शेतकरी नवरा नको आहे. शहरात जाऊन 15 ते 20 हजारांची नोकरी करणारा मुलगा आजकालच्या मुलींना हवा आहे. पण गावाकडे राहून स्वतःच्या शेतीत राबून लाखो रुपयांचे उत्पन्न काढणारा मुलगा मात्र मुलींना नको आहे. परंतु या गोष्टीला विरोध करून एका शेतकरी मुलाबरोबर लग्न करून त्याच्याबरोबर शेतात राबून काम करणाऱ्या मुलीचा व्हिडिओ सध्या viral होतो आहे, जो पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का.
काय नवीनच गाडी घेतला की?
बघ, जनावरांच्या जीवावर बोनस.
<laughs> कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs> Thank you.
काय शेती करत करत काय घुमवलं असं म्हणा.
मग शेतीच्या जीवावर सगळं होतंय.
ते ना आताच्या पोरी काय शेतकऱ्यासनी करून घ्यायला नाहीच म्हणतात की.
पोरींना काय अजून कळेना झालंय की शेतकरी काय काय आहे पैसा आहे. तुला आता बघू शकतोयस, नोकरदार जर नवरा केलो असतो तर मी आज घरात राहिलो असतो.
हां,
एखाद्या शेतकऱ्याला दूध व्यवसायवाल्याला करून घेतलोय, गोटावाल्याला म्हणताना तरी आज फ्रीडमनी बुलेट घेऊन फिरतोय.
काय माझे मित्र पण एक एक शेतकरी आहेत, लग्नच होण्यात त्यांची मुली नाहीच म्हणाल्यात की.
मुलींना कळायला पाहिजे, एक वेळ नोकरदाराच्या घरात खाणं पिणं कमी पडते, पण शेतकऱ्याच्या घरात किती जण पण येऊन दे, खाणं काय ते कमी पडत नाही. मुलांना काहीतरी खायला घेऊन दे, कारण तुला कितीदा फोन केलाय.
किती रुपये द्यायला असावं हे?
घे की काय तुला काय जे काय नाही कमी पडले मुलांना जे वाटायला ते वस्तू तू घे.
चालते चालते, धन्यवाद.
हा चालेल, हा चल घरी.
हां, आभार आहे. चला घराकडे चला. हळू मारा, पडशीला बघा.